भुजबळांचा OBC आंदोलकांना फोन, मागच्या दाराने कुणबी दाखले देण्याचा कार्यक्रम सुरू, नेमकं भुजबळ काय म्हणाले? नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूया सविस्तर. मंत्री Chhagan Bhujbal यांनी बीडच्या हातोला गावातील आंदोलकांशी फोनवरून संवाद साधला. मागच्या दाराने कुणबी दाखले देण्याच्या कार्यक्रमाला कोर्टात चॅलेंज करू असा शब्द भुजबळांनी दिलाय. बीडच्या हातोला गावात 4 दिवसांपासून OBC आंदोलक उपोषण करतायत. त्यामुळे भुजबळांनी हे आंदोलन मागे घेण्याची विनंती देखील आंदोलकांना केली आहे. भुजबळांनी OBC आंदोलकांशी नेमका फोनवरून काय संवाद साधला, तर चला पाहूया.
जर मान्य केलं नाही तर परत आपल्याला करता येईल ना, परत आंदोलन आणखी तीव्र करू. आंदोलन काय एवढ्या म्हणजे काय आपलं संपणार नाही. पण आज मितीला मी तुम्हाला विनंती करतो की रस्ता रोको जो केलेला आहे माता भगिनी आपण सगळ्यांनी आता तो मागे घेऊन जे उपोषण करणारे आमचे बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की आता आम्ही चर्चा करतो, त्याच्यानंतर काय होतं ते आपण पाहूया. आपल्या 2 लोकांचे, 3 लोकांचे, 4 लोकांचे एकूण त्या सगळ्यांचे प्राण वाचवणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आता जे दोघे जे उपोषण करता आहात त्यांनी सुद्धा माघार घ्यावी, उपोषण सोडावं आणि हा आंदोलन तिथे आता थांबवावं आणि आम्हाला चर्चेला आपण वेळ द्यावा. चर्चेत काय होत आहे हे तुमच्या समोर येणारच आहे. माझ्या विनंतीचा आपण स्वीकार करावा आणि आपण जे काही आंदोलन केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे, आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.
साहेब, दुसरी विनंती दुसरी अशी आहे तुम्हाला, आदरणीय भुजबळ साहेब आपण, आदरणीय शेंडगे साहेब आपण, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई साहेब आणि प्रकाश आंबेडकर आपल्या तुमच्या आपल्या बरोबर आहेत. या सर्वांना घेऊन तुम्ही जो निर्णय घ्याल दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, तो निर्णय झाल्यानंतरच आम्ही उपोषण आणि आमचे आंदोलन मागे घेऊ, अशा प्रकारची आम्ही तुम्हाला विनंती करतोय. तुम्ही खूप संघर्ष केला, तुम्ही खूप आंदोलन केलेत, तुम्ही आमच्याकरता खूप खस्ता खाल्ल्यात. आता आम्हाला तुमच्याकरता आणि समाजाकरता खस्ता खाऊ द्या. आम्ही सर्वजण आता रस्त्यावर आलेलो आहोत. आपण सर्वजण एकत्र आदरणीय पंकजाताई साहेब, आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय शेंडगे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब आणि तुमच्या जोडीला आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना घ्या आणि आपण सर्वजण एकत्रित राहा.
बरं येऊ तुम्ही काय काळजी.
आम्ही सर्वजण तन मन धनाने तुमच्या बरोबर आहोत. वेळ आली तर जीव सुद्धा देण्यासाठी तुमच्या बरोबर आम्ही आहोत. आपल्या सर्व सूचनांचं पालन आम्ही करणार आहोत, करत आहोत, अशा प्रकारचे विनंती करतो. मी शिवाजीराव नाकाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. माझ्याबरोबर या दूध संघाचे आष्टी दूध संघाचे चेअरमन सानप साहेब आहेत, व्हाईस चेअरमन गर्जे साहेब आहेत. सभोवतालचे 25 गावातले महिला आणि पुरुष मंडळी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी रस्ता रोकोला उपस्थित आहेत. गेली 4 दिवस मच्छिंद्र गर्जे आणि आसुबा गोल्हार हे दोन योद्धे आपले गेली 4 दिवस आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ही माहिती आपल्यापर्यंत असावी म्हणून आपल्याला विनंती करत आहे.
एक मिनिट. हॅलो, थांबा,
होय.
ठीक आहे, धन्यवाद दाजी.
माझगाव मतदारसंघात.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Press Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.